CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात नवजात स्त्री जातीचे अर्भक आढळल्याने परिसरात खळबळ, अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. घटनास्थळी परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी, घटनेबद्दल महिलांमध्ये तीव्र संताप. चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आडगाव वीरवाडा रस्त्यालगत शेतात कोणीतरी अज्ञात व्यक्तीने नुकतेच जन्मलेले स्त्री जातीचे अर्भक फेकून दिले होते. हे संतापजनक कृत्य अज्ञात व्यक्तीने रात्री केल्याने असल्याने सकाळी शेतातील शेतकरी मशागत करण्यासाठी शेतात गेला असता त्या ठिकाणी नवजात स्त्री जातीचे अर्भक आढळून आले. शेतकऱ्यांनी तात्काळ शहर पोलीस स्टेशनला ही माहिती कळवल्यानंतर घटनास्थळी चोपडा पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनातून चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Madhukar Salve, police constable Mahendra Salunke, police constable Koli, police constable Tadvi यांच्यासह forensic team, mobile van police दाखल झाले. पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांनी अर्भक ताब्यात घेतले असून पंचनामा देखील केला आहे. चोपडा शहर पोलीस स्टेशनला अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.